पाट पाण्यानं बघितलं तर पाट पाण्याचा एवढा त्रास व्हायला लागला काय विचारच नव्हतं.
बरोबर, दारा दारा झालं.
म्हणून मी हे शोधत होतो असं काहीतरी समजून सांगणं शेतकऱ्याला, शेतकऱ्याला समाधान करणं, ह्याच्यावर खरोखर माणसाची श्रद्धा बसतेच तुमच्यावरती.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, The Kisan College या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी मेहुल अनिता महेंद्र शहा. आपला लेझर ड्रिपचा व्हिडिओ महाराष्ट्रभर पाहिला जातोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण माझ्या ऑफिसमधून SHRADDHA TRADERS मसूर येथून भरपूर ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एस टी पार्सलनं ट्रान्सपोर्टनं लेझर ड्रिप पोहोचवलेला आहे. तर काही लोकांना शंका असतात की कसं चालतं, काय चालतं, त्या शंका दूर करण्यासाठी आणि शेतकऱ्याचा प्रत्यक्ष अभिप्राय घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आत्ता आपण आहे विहापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. इथं सर आहेत राजाराम चव्हाण सर, ज्यांनी आपल्याकडून साडेतीन एकरावरती लेझर ड्रिप केलेलं आहे. त्यांचं ऊसामध्ये आणि विविध पिकांचं ते लेझर ड्रिप ते वापरत आहेत. तर त्यांचा अनुभव आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया.
प्रथम माझं नाव राजाराम ज्ञानू चव्हाण, मुक्काम पोस्ट व्यापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मला मी नेहमी यूट्यूब पाहत असं पाहत असताना मला मेहुल शहांचं किसान कॉलेज हे या ह्याच्यावरती ते जे व्हिडिओ येत होते ते व्हिडिओ बघण्याचा मला छंद लागला आणि त्या छंदापासून मी त्यांना भेट ठरवलं की मी आता जाऊन मसूरला त्यांना भेटायचंच म्हणून. त्या पद्धतीने मी मसूरमध्ये गेलो. ते वडिलांनी दोघांचं इतकं त्यांचा स्वभाव चांगला, इतकं त्यांचं समजून सांगण्याची पद्धत किंवा जे सगळ्या गोष्टीमध्ये सहकार्याची भावना जी त्यांनी बघित दाखवली, त्यामुळे मी अक्षरशः त्यांना म्हणजे त्यामध्ये पूर्ण फॉ फॉर झालो की मला हे घ्यायचं आहे कुठल्याही परिस्थितीत. आणि त्या पद्धतीने मी साडेतीन एकराला पूर्ण हे डबल डबल ड्रिप टाकून घेतले.
हे बरोबर. आता सर, आता आम्हाला सांगा, तुम्ही ऊसामध्ये विविध आंतरपिकं केलेली आहेत, त्याविषयी थोडी माहिती द्या.
हो, असं ऊसामध्ये आता एक शापू, कोथिंबीर, हे आता गव्हाचा हे आहे, ऊस आहे, ते एक एकर हे आहे हरभरा आहे, एक एकर हे आहे कोथिंबीर, धने धन धनिया
हरभरा, बरोबर. आणि आता हे आपलं साडेचार फुटी सरी होती, सहा फुटी सरी आहे.
नाही सहा फुटी सरी केले मी. हो,
मग सहा फुटी सरीमध्ये आपण शेपू, कोथिंबीर, गहू, हरभरा,
करड्याची भाजी म्हणजे घरी लागणारे सर्व. मी एक तर मुळात ते जैविकवरती सगळं करतो, मी रासायनिकचा एक दाणाही टाकत नाही.
बरोबर
त्यामुळे मला घरी खाण्याच्या हिशोबाने मी सगळ्या शेतामध्ये पूर्ण भाजीपाल्याचं टोटली सगळं हे केलेलं आहे. आणि गहू सुद्धा मी अक्षरशः काही न म्हणजे मला घरी खा घरी विक्रीचा वगैरे विषयच नाही, मला घरी खाण्याकरता हे सगळं गहू जैविकवरती केलेलं आहे.
बरोबर, सेंद्रिय आपलं, बरोबर लाख.
आणि त्याला हे जोड आता हे जे ठिबकची चांग तुमचे चांगले मिळाल्यामुळं मी समाधान आहे एकदम.
इथं आता टोटल आपण त्यामुळं एकदम व्यवस्थित. आता आपलं हे जे क्षेत्र आहे ते किती प्लॉट आहे आता आपल्या इथं?
हा त्र्याण्णव गुंठे आहे, तो वर पंचावन्न गुंठे.
दोन्हीकडे आपण लेझर ड्रिप केलेला आहे.
हो,
आता लेझर ड्रिप येते आंतरपिकाविषयी, लेझर ड्रिप विषयी तुम्ही आम्हाला काय माहिती द्याल? तुम्हाला काय वाटलं किंवा काय अडचणी आल्या, ते जे काय असेल ते आपल्याला.
लेझर ड्रिप नऊ बी आता ते दारे धरून धरून आहे ना, असं एक सवय लागली होती की वाईट हे शेती नको असं वाटायचं होतं अक्षरशः.
हा
पण अक्षरशः हे आल्यापासून आता मी त्याच्या अगोदर तीन वर्ष ठिबक केलं होतं जैनचंच.
हा
त्या जैनच्या ठिबकमध्ये मला काय झालं, आता वय माझं जवळजवळ चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे, त्या वया हिशोबाने मला ते फिल्टर साफ करणं गडी गडी किंवा ते चॉकअप होणं नेहमी नेहमी पाईप वगैरे ते मी त्याला कंटाळून ते ते बंद केलं.
बरोबर
गेल्या वर्षी मी पाट पाण्यानं बघितलं तर पाट पाण्याचा एवढा त्रास व्हायला लागला काय विचारच नव्हतं.
बरोबर, झालं.
म्हणून मी हे शोधत होतो असं काहीतरी. त्यात तुमच्या ह्याच्या ते मला जे म- बघायला मिळाला व्हिडिओ, त्या व्हिडिओच्या ह्याने मी एकदम भारावून गेलो आणि तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला पुढची माहितीच आहे सर्व.
व्हिडिओ दिसल्यामुळं. बरोबर बरोबर.
हम्म.
तर आता तुम्ही माहिती घेतली की लेझर ड्रिपला तुम्ही अशा पद्धतीने सहा फुटी सरीला केलेलं आहे की जो त्रास होतो आपल्याला ठिबक करण्याचा मेन उद्देश तर पाणी वाचवा वगैरे ते गोष्ट झाली. आपल्या भागात भरपूर पाणी आहे. पण तो का करायचा जर जो त्रास होतो, आता सरांनी सांगितलं त्यांचं वय चौऱ्याहत्तर वर्ष आहे, नवीन पिढी काय शेतीकडे येत नाहीये.
हम्म.
तर ते
आता हाऊस वाटते, आता फुल हाऊस वाटते या या बघून वगैरे बघून म्हणा किंवा स्वतः करायला हाऊस वाटते आता, कारण तेवढं तेवढं काम तर पाहिजेच आपल्याला.
हा. हा मनाचं समाधान होतंय की जे पाट्याच्या पाण्यात भिजतं ते लेझर ड्रिपनं आपल्याला अर्धा ते पाऊण तासात त्याच पद्धतीने भिजून गरगरीत होऊन
हो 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 अगदी दोन तासामध्ये एक एक प्लॉट पूर्ण हे होतो माझा. हो, त्यामुळे एक आणखी आपल्याला पण मध्ये भरपूर टाइम मिळतो त्यामुळं, आणि समाधान आहे यामध्ये, एकदम समाधान आहे.
गरगरीत होऊन जात.
त्यात तुमच्या लोकांचं प्रेम आणि मग ते मला वाटतं तुमचे तुमच्यावरती श्रद्धाच बसलेला झालेला आहे, प्रकार झाला आहे आमचा तो.
आपलं नाव SHRADDHA TRADERS आहे, त्यामुळे काय
हा. हो हो SHRADDHA TRADERS आहे ते तुमच्यावर स- म्हणजे तुमच्या लोकांचं ते बोलणं हे ते की समजून सांगणं शेतकऱ्याला, शेतकऱ्याला समाधान करणं, ह्याच्यावर खरोखर माणसाची श्रद्धा बसतेच तुमच्यावर. अं, यामध्ये एक विशेष गोष्ट सांगायची राहून गेली की याच्यामध्ये विदाऊट हे फिल्टरचा ठिबक असला असलं असल्यामुळं कुठलाही प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही. आणि त्रास झाला जसं वाटलं कुठं एखाद्या होल बंद झालेलं असं काय वाटलं कुठे एका ठिकाणी थोडी पाईप हलवलं तरी पण चालू होते ते, किंवा जाऊन तुम्ही एंड कॅप काढले एक आ, थोडं फ्लश आउट केलं की परत व्य- व्यवस्थित चांगल्या पद्धतीने त्याचा रिझल्ट चालू होते.
फ्लश आउट केलं. आपलं कशाचं पाणी आहे साहेब? पाणी विहिरीमध्ये गाळ वगैरे काही आहे?
पाणी विहिरीच आहे, विहिरीच आणि वड्याचं पण आहे का याच्यामध्ये, वड्याचं पण आहे त्यामध्ये.
ओढ्याचं पण आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपलं ओढ ओढ्याचं असू तुमचं नदी कॅनॉल तलावाचं वगैरे पाणी असू दे, तर याला तुमचं जर गाळ येत असला तर गाळ्यामध्ये पास होतो.
हम्म.
काडी कचरा येत असेल तर आपल्याला फिल्टर टाकावं लागतं.
अतिशय चांगला रिझल्ट आहे त्याचा.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
समाधान, खूप समाधान.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कोणतीही अडचण असेल, लेझर ड्रिप विषयी काही माहिती पाहिजे असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट करा. तुम्हाला नंबर देतो, आपल्याला कॉल करून सुद्धा सांगा. अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच फॉलो करा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.